परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सव्वीस मे. हरिभजन. हरिभजन हे सुखदायी आहे, शांती देणारे आहे. हरी याचा अर्थ परमात्मा, भजन म्हणजे त्याच्याशी एकरूप होणे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमी न घाली मन. हरी म्हणजेच परमात्मा हे जाणून घे. जीव हा शिवस्वरूपच आहे असे जाणून घे. त्याने खरे समाधान मिळेल. त्याच्यापेक्षा दुर्गम गोष्टींमध्ये मन घालण्याचे कारण नाही. प्रत्यक्षात आपल्याला हरी परमात्मा हे जाणून घेणे दुर्गम वाटते. हरिनाम हे सार आहे हे समजत नाही. त्यापेक्षा काही अवघड ग्रंथ वाचन, शास्त्राभ्यास हे आपल्याला सोपे वाटते. अशा अभ्यासाने काय होत असेल तर बुद्धी पंडितासारखी होते. अनुभवाचे आत्मविषयक ज्ञान आपल्याला नाही याची जाणीव देखील होत नाही. आपल्यापाशी असलेल्या शाब्दिक विद्यावैभवाने कदाचित इतरांना तुच्छ लेखण्यास सुरुवात होते. मग परमार्थ लांब राहतो. स्वामी माधवनाथांनी मात्र त्यांच्याकडे आलेल्या साधकांच्या अंतःकरणात विश्वास जागवला. आपण ठरवले तर जीव शिवस्वरूप होऊ शकतो असा भरवसा दिला. तुका म्हणे अळी जेवी नुरेची वेगळी. Tukaram maharaj निसर्गामधील उदाहरण देतात. भ्रमर अळीला डंख करून जातो. तो डंख इतका तीव्र असतो की अळीची अक्षरशः तडफड होते. तिला सतत वाटत राहते की भुंगा परत येईल आणि आपल्याला डंख मारून जाईल. जणू अळीला त्या भुंग्याचे अनुसंधान लागून राहते. अशा अखंड स्मरणाने एक दिवस खरेच त्या अळीला पंख फुटतात. ती भ्रमररूप होते. भगवंताच्या नामाचा असाच ध्यास लागला तर जीव शिवस्वरूप होऊ शकतो. हे नाम घेताना होऊ शकते. नामात मन परमात्म स्वरूपाशी तदाकार होते, आनंदरूप होते. तर ध्यान करताना मन नाहीसे होते.
परमात्मा जसा सच्चिदानंद स्वरूप तसेच आपणही सच्चिदानंद स्वरूप आहोत या बोधावर साधक येतो. मन नाहीसे झाल्यावर जे सगुण असते ते गुणातीत होऊन जाते. मी ध्यान करणारा आहे, नाम घेणारा आहे असा जो त्याचा देहभाव असतो ते त्याचे सगुणत्व असते. तदाकारतेमुळे ते सगुणत्व नाहीसे होते. त्याच्या ठिकाणी सत्वोत्कर्ष होतो. सत्वगुणाच्या सहज स्थितीत सत्वाचा अहंकार नाहीसा होतो. सत्वगुण शिल्लक राहिला तरी त्याचे स्मरण राहत नाही. मग ध्यान करणारा आपण देह, मन, बुद्धीच्या पलीकडील आत्मा आहोत या बोधाला प्राप्त होतो. स्वतःला त्या भूमिकेमध्ये अनुभवतो. नामातून उठल्यावर, ध्यानातून उठल्यावर मग विश्व देखील गुणातीत परमात्म्याने नटून राहिले आहे अशी त्याची दृष्टी होते. हा सगळा दृष्टीचा खेळ आहे. जेव्हा ती देहबुद्धीने पाहते तेव्हा जड विश्व दिसते, संसार खरा वाटतो, देह खरा वाटतो. मात्र दृष्टी जर आत्मबुद्धीने विवेकाने पाहत असेल तर जिकडे पहावे तिकडे चतुर्भुज गोपाळू अशी विलक्षण वृत्ती उदयाला येते. संसार मोक्षमय होऊन जातो. परमार्थाचे मुख्य लक्षण हेच आहे की परमार्थामुळे साधकाची अंतर्मुखता वाढते, अंतर्दृष्टी उघडते. येथे सावधानतेची गरज आहे. सावध मनसा अखंड परिसा हे सोहम संगीत असे स्वामी स्वरूपानंद म्हणतात. सावध मनाने अखंड आपण तेच आहोत अशा प्रकारचा भाव जर आपल्या जीवनात अवतरेल तर याच जन्मात परमार्थाचे ध्येय गाठणे शक्य आहे. सद्गुरु कृपेने अशा प्रकारची जाणीव आपल्या ठिकाणी विकसित होवो. असे झाले तर आपण सतत बोधात राहायला शिकू. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.